सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यम त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज करणार आहे मी वेदिकाचं कन्यापूजन. माझ्या घरात कन्या आहे आणि मग मला तिचे कन्यापूजन करायचे आहे. आता तुम्ही करत असाल नऊ कन्याचं, सात, पाच, अकरा, तुम्हाला पाहिजे तेवढ्या कन्याचं करत असाल. पण मी आता एवढ्या कन्या कुठे आणायला जाऊ, म्हणून म्हटलं आपल्या घरात तर आहे ना एक कन्या, तर मग आहे ना तिचंच कन्यापूजन करून घ्यावं. तर मी आता कन्यापूजन कसं करणार आहे आणि कसं करते, पहिल्यांदाच करते, फर्स्ट टाईम. या अगोदर मी कधीच केलेलं नाही, फर्स्ट टाईम कन्यापूजन करणार आहे. आणि कसं करते, काय करते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. चला
हॅलो फ्रेंड्स,
हां
तो तुमचं स्वागत आहे आणि माझं हॅलो फ्रेंड्स, आज माझी मम्मी करणार आहे माझी कन्या पूजन.
हां
आज मम्मी मला गिफ्ट देणार आहे. तुम्हाला माहिती आहे गिफ्ट काय देणार आहे? पॉलिश आणि मेहंदीचा कोन, अजून कृष्णाचं.
<laughs>
चला म्हणजे सगळं.
चला तर मैत्रिणींनो, कन्यापूजन करायला स्टार्ट करूयात. तर वेदिकाला मी एक चौरंग ठेवला आणि चौरंगावरती तिला बसवलं. चौरंगावर ठेवल्यावर कसं पाय वगैरे आपल्याला ताटामध्ये छान असे धुता येतील, पूजनही करता येईल, म्हणून मी तिला पाटावर न बसवता चौरंगावर बसवलं. आणि इथे मी अगोदर आहे ना तिचे पाय स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि त्यानंतर दोन्ही पायावरती स्वस्तिक काढून घेतलं आणि असं करून घेतलं मी कन्यापूजन. आणि हा जो आहे गोल्या, तिला बसूनही देत नव्हता, खूप तिला त्रास देतो. म्हणजे तिचे केसांच्या क्लिपा काढ, कुठं काय कर, ड्रेसची नॉडवड, असं काहीतरी करायचं, खोड्या करणार, एवढं त्याचं नक्कीच आहे. तर हे ना इथे कन्यापूजन मी स्टार्ट केलं आहे आणि मला म्हणजे मी या अगोदर कधी केलं नाही, फर्स्ट टाईम करते. आणि व्हिडिओही तुम्हाला जसा पाहिजे असेल, जसा एडिटिंग पाहिजे आहे तसा माझ्याच्याने झाला नाही, कारण की मी एकटीने सगळं ॲडजस्ट केलं आहे. आणि हा जो श्री आहे तर मध्ये मध्ये तो करतच होता, पण ट्रायपॉडही साईडला फेकून देत होता, त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा एवढा काय क्लिअरिटी आलेला नाही, तरीसुद्धा बघून घ्या. आता मी इथे पाय स्वच्छ धुवून घेतलेत आणि पाय धुतलेलं जे पाणी आहे, आता कन्या जी आहे आपल्या घरात माता लक्ष्मीच्या रूपात असणार आहे. माता लक्ष्मी, मा दुर्गेच्या रूपात, मा वैष्णवीच्या रूपात कन्या आपल्या घरी येते, म्हणून आपण कन्यापूजन करत असतो. तर आहे ना कन्यापूजन करताना मी आहे ना पाय स्वच्छ धुवून घेतले, पाय परत माझ्या साडीच्या पदराने पुसून घेतले.
पाया चप्पल आहे मम्मी, मी काय बघू?
आता तुम्ही रुमालाने जरी पुसत असाल तरी चालतं. तर आहे ना मी साडीच्या पदराने पुसून घेतले आणि त्यानंतर त्यावरती पायांवरती स्वस्तिक काढून घेतलं एक कुंकवाचं दोन्ही पायांवरती, आणि त्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून पूजा केला आणि नमस्कार केला. आणि त्यानंतर तिलाही लावून घेतलं, म्हणजे कपाळावरतीही हळदी कुंकू मी लावून घेतलं.
कन्यापूजन आहे आणि लेकीचं कन्यापूजन मी फर्स्ट टाईम करते. आणि बघा थोडंसं असं कसं म्हणजे मी माहिती देताना खूप छान पद्धतीने देण्याचा प्रयत्न करत असते, पण काही गोष्टी आपल्याला माहितीच नसेल किंवा आपण या अगोदर केलंच नसेल तर आपल्याला कसं तरी होतं. म्हणजे आता काय करू, नंतर काय करू. फुलांचंच सांगते मी, डेकोरेशनसाठी यांना फुलं आणून ठेवायला सांगितलं होतं आणि ते तसेच फ्रीजमध्ये राहिले आणि मला मी डेकोरेशन काहीच करू शकले नाही. म्हटलं आता डेकोरेशन जर थोडंफार केलं तर हा श्री आहे मध्ये मध्ये काहीतरी करतो आणि माझ्या लक्षातूनही गेलं, मग नाही काय करणं झालं. आता त्यानंतर आहे ना मी तिला हळदी कुंकू लावून घेतलं मग कन्येला आणि तिचं औक्षण करून घेतलं. आता देवाऱ्यावरती अखंड दिवा मी लावलेला आहे आणि ही जी चुनरी आहे, आता बघा आपण कन्यापूजन करतो तर चुनरीशिवाय कन्यापूजन अपूर्ण आहे असं म्हणतात. त्यामुळे ना चुनरी ही प्रत्येक कन्येला देणं गरजेचं असतं. आणि बघा गोल्या लगेच नमस्कार करतोय, एवढं मात्र लगेच येतं त्याला. तर आहे ना चुनरी ठेवली आणि त्यानंतर परत हळदी कुंकू लावून औक्षण करून घेतलं, ओवाळून घेतलं आणि तिच्या डोक्यावर काय चुनरी ठेवा ना, त्याचं म्हणणं होतं त्यालाही पाहिजे. तर हे ना असं म्हणतात की कन्यापूजन केलं की एखाद्या छोट्या मुलाला सुद्धा पूजायचं असतं. मग आता गोल्यालाच मी पूजूनही त्यालाही घेतलं, बटूक म्हणतात त्याला, तर त्याला मी तिथं साईडला बसवलं होतं. तिचं कन्यापूजन झाल्यावर मग त्याला मी औक्षण करून घेतलं. आता तिला ओढणी आणली, चुनरी आणली, पण याचं मी मत होतं की ह्यालाही पाहिजे, असं काहीसं असतं. आता लहान मुलं आहेत त्यांना काही कळत नसतं. कन्याचं पूजन करायचं म्हटल्यावर मी ही साडी वेअर केली आणि या नवरात्रीमध्ये <laughs> एवढ्या दिवसात मी साडी नेसली नाही. आता त्यालाही काय कारणं, रोजचं एडिटिंग, रोजची घरातली कामं, धावपळ, साडी नेसली नाही. म्हटलं आता आज कन्यापूजन करायचं आहे, घरात काहीतरी कार्यक्रम आहे, छोटासं सेलिब्रेशन म्हणाय सेलिब्रेट म्हणावं तर आहे ना. तर म्हटलं आता साडी वेअर करावीच, तर मग याच्यामुळे मी आता साडी वेअर केली.
कन्यापूजन.
म्हणजे काय हो, कन्येला बोलवणं, त्याला जीव खाऊ घालणं, त्यांचे पाय धुणं, पायावरती हळदी कुंकू लावून स्वस्तिक काढणं, नमस्कार करणं, हळदी कुंकू लावणं, त्याचसोबत त्यांना चुनरी देणं आणि जे सौभाग्याचं लेणं म्हणतो आपण ते देणं, त्यासोबत दक्षिणा जे असतात. तर सौभाग्यामध्ये काय असतं, बांगड्या असतील, काही कपडे असतील, टिकलाच पॉकेट, मेहंदी मेहंदी कोन, बांगड्या, म्हणजे जे काही असतं आपल्या आपण जे घालतो तर ते सगळं आपण त्या कन्येला द्यायचं असतं आणि टिपऱ्यासुद्धा तुम्ही देऊ शकता असं असतं. तर मी अशा पद्धतीने कन्यापूजन करून घेतलं, कन्येला नमस्कार केला आणि दक्षिणा ही दिला मी कन्येला. तर असं काहीसं माझं झालेलं आहे. आता तुम्हाला हे कन्यापूजन कसं वाटलं नक्की सांगा. आणि आमचा छोटा बटूक याची मला आता पूजा करायची आणि ते तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओतून, आता तेही तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. आणि चला जय माता दी. आता कन्याने मला छान असा आशीर्वाद दिलाय. आणि बघा कन्येला गजरा लावायचा आहे, कन्येला म्हणजे गजरा आणलेला तिला आणि लावायचं विसरले, आता ते सुद्धा मी आता लावून घेते.
ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाय नमो नमः, ओम धनप्रदाय नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. आता कन्यापूजन करताना असे मंत्र आपल्याला म्हणायचे असते, जेणेकरून कन्यापूजनाचा अर्थ काय हो, आपण आत्ता कन्यापूजन केलं तर वर्षभर ते आपल्या घरातून जात नाही, घरातच राहते. जे धन आहे, जे काही आपल्या घरात सुख शांती, जे आजार असतात ते निघून जातात आणि सुख शांती समृद्धी आपल्याकडे येते, धनलाभ होतो असं म्हणता. कन्यापूजन केलेलं खरंच खूप चांगलं असतं. त्यामुळे कन्यापूजन हे प्रत्येकजण करतं. जे जे नवरात्रीमध्ये उपवास करतात तर त्यांना असं म्हणतात, जे उपवास करतात त्यांनी कन्यापूजन केलं पाहिजे, त्याशिवाय आपल्याला व्रताचं फळ अजिबात मिळत नाही. यामुळे कन्यापूजन करणं अतिशय गरजेचं असतं. म्हणून काही शक्य नाही झालं तर एक तरी कन्यापूजन करावं. आता माझंच कसं, आम्ही इकडे लांब राहतो आणि ते जास्त कुणी लहान मुली नाही आहेत आणि असं कसं कुणाला बोलवायचं, म्हणजे येता का नाही हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण की ते आम्ही कुणाला जास्त ओळखतही नाही असं काहीच आहे. त्याच्यामुळं मग कोणालाही बोलवण्यापेक्षा किंवा मग जी घरात कन्या होती तिचंच मी पूजन करून घेतलं. जर गावाला असते तर तिथे मी केलं असतं कन्यापूजन, नऊ मुलींना बोलवलं असतं. कसं गावाकडचं सगळे आपलीच असतात, तर आपण सिटीच्या ठिकाणी किंवा आपल्या आपल्या नातेवाईका किंवा आपल्या ओळखीचं जर का कुणी नसेल तर असं आपण डायरेक्ट जाऊन कुणाला नाही बोलवू शकत, असं काहीच असतं. देव नक्कीच माझं समजून घेईल, देवी आईला कळतंय सगळं. तर बघा आमच्या छोट्याशा भटकाची पूजा करते, त्याचे पाय धुवून घेतले, त्याला खरंच खूप भारी वाटते, त्यालाही नमस्कार केला. आणि त्याचं असं म्हणणं होतं तर तिला मी गिफ्ट म्हणून एकशे पाच रुपये म्हणजे जे दक्षिणा असतो तो दिलेला होता ना, तर आहे ना त्याचं असं म्हणणं होतं की त्यालाही दे. मग आहे ना त्याला मी वीस रुपये असं दिलेलं. खूप हॅप्पी झाला. आणि आता त्याला गिफ्ट काय द्यायचं हा मोठा प्रश्न पडला, कारण की तो म्हणला दीदीला गिफ्ट दिलं आहे मला नाही दिलं, म्हणून मग त्यालाही मी गिफ्ट देऊन दिलं. आता माफ करा व्हिडिओ थोडासा इकडे तिकडे झाला. आता ह्याचा जो गजरा आहे मगाशी कन्यापूजनच्या नंतर ठेवायचा होता व्हिडिओ, तर इकडे पुढं आलाय, असू द्यात. तर बघा अशा पद्धतीने कन्यापूजनाला गजराही असतो, गजरासुद्धा सौभाग्याचं लेणं असतं, त्यामुळे गजरासुद्धा आपल्याला कन्येला द्यायचा असतो आणि आपणही घालायचा असतो, असं असतं. तर बघा आमची कन्या असं झालंय. आता सगळ्यात मोठा प्रश्न, या भटकाची पूजा केली तर याला टिपऱ्या म्हणून मी गिफ्ट दिला, काय द्यावं काय द्यावं म्हटलं, आता चला टिपऱ्याच द्यावा म्हणजे दांडिया द्यावं. आणि बसला दांडिया वाजत. नंतर मग काय मस्त यांचा चालू झालं, म्हणजे जे काही त्यांना करायच्या होत्या घरामध्ये. कसं आहे ते लहान आहे, त्यांना काही कळत नाही, दोघं एकमेकांच्या मिठ्या मारता, एकमेकांना खेळवता आणि तेवढंच एकमेकांसोबत भांडतासुद्धा. तर आता जे लहान असतात, ज्यांच्या घरात लहान लेकरं आहेत ते नक्कीच इथे समजून घेतील, कारण की इथे बऱ्याच अशा खोड्या झाल्या ह्यांनी केल्या त्याला, तिने नाही केल्या, कारण की तिचं जरा परवा मादुर्गाचा तिचा लुक बनवला होता. आता नजर म्हणा किंवा दुष्ट म्हणा असं लागले असेल, ती जरा हेच आहे. आणि रात्रभर परत ती आजसुद्धा झोपली नाही. आशाला असं मी तिला मांडीवरती घेऊन बसले होते आणि त्याच्यानंतर तिचे पप्पाही घेऊन बसले. आमच्या बाराच लागल्या होत्या दोघांच्या पण, कारण की ती झोपेत बडबड करत होती, ह्याने त्याला मारलं, त्याने ह्याला मारलं, किंवा असं काहीतरी मला कोणतरी नेतंय असं ती बरंच काय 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 बोलत होती झोपेत. आणि म्हणतात नजर बिजर लागली असेल, आणि तशी मी तिची नजर काढली होती, पण माहीत नाही आता आज तर तिला मी शाळेत नाही पाठवले, घरीच ठेवले असं झालंय. आणि औषध वगैरे दिलेत, पहिलेच तिचा डोस होता आधीचा शिल्लक, मग तोच देऊन टाकलाय.
लेकीचा दुर्गा माताचा लुक तुम्हाला कसा वाटला शॉर्ट्स रीलमध्ये टाकलेला आहे आणि तिकडे जाऊन नक्की बघा की तिने कसं बनवले आणि एवढी सगळी मेहनत घेतली आहे सिद्धी दिदीनं आणि तिचेच कष्ट आहेत हे सगळे, कारण की तिनेच बनवलं होतं. तिला दुर्गा माताचा सगळा लुक तिनेच केला होता.
आणि तुम्ही आशीर्वाद दिला मला, पैसे नीट ठेवा, दिलेलं गिफ्ट आणि लगेच मेहंदी काढायला लागलात का?
आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदिनुते गिरिवरविंध्य शिरोदिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुते भगवती हेशिती कंठ
होय का, ठीक आहे ठीक आहे. ए भटुक,
हॅलो राक्षस.
कुटुंबिनी भूरी भूरी जय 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 महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते.
तुम्ही बघितलं असेल अशा पद्धतीने आमचं कन्यापूजन झाले. आता हिचे पप्पा आल्यावर पाय वगैरे धुतील, पाया पडतील कन्याचं, असं काय असं करतील. आणि कन्या लगेच मेहंदी काढायला बसली. आता कसं असतं, यथाशक्ती आपल्याला जेवढं शक्य होईल आपण तेवढं देऊ शकतो. तर मी इथे हिला एकशे पाच रुपये दिले दक्षिणा म्हणून. तर माता राणीचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहावा हीच माता चरणीकडे प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. हे बघा चुनरी,
माझं नाव आहे चुंदरी.
हां वेदिकाची नवीन चुनरी. ठीक आहे. आमचा छोटा बटूकमध्ये खूप करामती करत होता, तरी मला खूप चिरडीला आणलं, रागालाही आणलं. असू द्यात. बोला जय माता दी,
जय माताजी.
जोर से बोलो जय माता दी, जय दुर्गा माता, यल्लामाई माता, श्री तुळजाभवानी माता, सगळे माझे कुलस्वामिनी माता, या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्यावर राहो. माझ्या मुलांवर, लेकरांवर, मिस्टरांवर, सगळ्यांवर, यांचा जो व्यवसाय चालू आहे त्यांच्यावर, सगळ्यांवर राहो. हीच सासरची माहेरची माणसं सगळ्यांना सुखी ठेवा. आता हे कामावरून आल्यानंतर ह्यांनी नमस्कार केला, कारण की कन्या आहे, कन्याचं पूजन तसंही ते रोजच नमस्कार करत असतात, पण आज मात्र कन्या पूजन आहे म्हटल्यावर आले की पहिला नमस्कार करायला लावा. त्यानंतर आहे ना आमच्या इथे गावात जिथे राहतो तिथे कन्यापूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. माहिती नव्हता, आम्ही असंच गेलेलो. म्हटलं आता घरी हिचं कन्यापूजन झाले, जाऊन दुर्गा माताला नमस्कार करून यावं म्हणून तिथं गेलेलो. तर तिथे मस्त दिवे, रांगोळी वगैरे बरंच काय काढलं होतं. पाऊस येत होता त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढला नाही, पण छान केलं होतं तिथं सगळं. दुर्गा माता बसवले आणि आरती वगैरे भेटली आम्हाला. आरती घेऊन मग आलोत घरी. त्यानंतर तिथे गेल्यानंतर काही फोटोज काढलेत, ते तुमच्यासोबत शेअर करते. कसे वाटले नक्की सांगा. आणि तुम्हाला आमचा कन्यापूजनाचा कार्यक्रम कसा वाटला नक्की सांगा.
चला बाय.
व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.